तिथून वर गेले स्वतः
सगळे माणूस आहे. इकडे एक बाई आहे.
मावळ तालुक्यातील कुंडमाळ येथे रविवारी भीषण दुर्घटना घडल्याने चार जणांचा मृत्यू झाला तर एकावन्न जण गंभीर जखमी झाले आहेत. पर्यटकांच्या अतिउत्साहपणामुळे हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. सरकारकडून मावळ तालुक्यातील प्रत्येक पर्यटन स्थळावर तीस ऑगस्ट पर्यंत पर्यटनास बंदी घातली आहे. ही घटना घडल्याच्या अगोदरपासून त्या ठिकाणी फलक लावण्यात आला आहे. हा साकव पूल रहदारीसाठी धोकादायक झाला असून यावरून ये जा करू नये असा फलक लावला असून देखील उत्साही पर्यटकांनी अतिरेक केला आणि ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेत चार निष्पाप जीवांचा बळी गेला. या घटनेमुळे प्रशासनाला जाग आली आहे. सर्व जीर्ण पुलांचे ऑडिट करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पर्यटकांनी देखील शासनाच्या सूचनांचे पालन करणं अत्यंत गरजेचे आहे, नाहीतर अशा घटना थांबणारच नाही. कुंडमाळचा इतिहास हा प्रामुख्याने मावळ तालुक्याच्या भौगोलिक आणि सांस्कृतिक वैशिष्ट्याशी निगडीत असा आहे. मावळ हा मराठा साम्राज्याचा एक महत्त्वाचा भाग होता आणि इंद्रायणी नदी परिसरातील गाव आणि किल्ले येथील इतिहासाचा भाग आहेत. कुंडमाळ स्वतः एक ऐतिहासिक स्थळ नसलं तरी त्याच्या आसपासच्या परिसरात शिवकालीन आणि पेशवेकालीन अवशेष सापडतात. लोणावळा आणि खंडाळा येथील किल्ले यांचा प्रभाव आहे. पर्यटन स्थळ म्हणून कुंडमाळ गेल्या काही दशकांमध्ये विशेषतः शहरी पर्यटकांमध्ये लोकप्रिय झालं. कुंडमाळ येथील इंद्रायणी नदीवरील लोखंडी पूल हा आजूबाजूच्या गावांना जोडणारा महत्त्वाचा दुवा होता. या पुलाच्या बांधणीबाबत स्पष्ट माहिती उपलब्ध नाही, पण हा पूल जीर्ण झाल्याने त्यावर पर्यटकांची गर्दी आणि जास्त भार यामुळे धोका निर्माण झाला होता. त्यामुळे हा पूल पर्यटकांना घेऊन कोसळला. यापूर्वीही किरकोळ घटना घडल्या आहेत. कुंडमाळ हे निसर्ग सौंदर्याने नटलेले ठिकाण असले तरी जीर्ण पायाभूत सुविधांमुळे सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. प्रशासनाने येथील पर्यटन व्यवस्थापन आणि सुरक्षिततेवर लक्ष देणं गरजेचं आहे.